चला आज करूयात आपण थंडगार अशी solkadhi, जी उन्हाळ्यात आवर्जून प्यावी अशी solkadhi. बघा तुम्ही, एकदम छान अशी टेस्टी असते solkadhi. करून बघूयात आपण. इथे एक ओला नारळ मी किसून घेतलेला आहे, थोडंसं बीट किसून घेतलेलं आहे, कोकम आगळ आहे, एक चमचा साखर आहे, कोथिंबीर बारीक चिरलेली आणि जिरं, आलं, लसूण आणि मिरची. आता कोकम आगळ माझ्याकडे तयार होता. तुम्ही आगळ जर तयार नसेल तर आमसूल घ्यायचे, 10 ते 12 आमसूल, आणि ते पाण्यामध्ये भिजत घालायचे गरम पाण्यात आणि अर्ध्या तासाने त्याचं पाणी काढायचे, त्यालाच म्हणतात कोकम आगळ. हे बघा, आता हे वाटून घेऊयात आपण, आलं, लसूण, जिरा आणि मिरची. याच्यामध्ये आता गरम पाणी घालायचे. मी साधारण 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे गरम. याने आपलं खोबऱ्याचं दूध छान निघतं गरम पाण्याने, म्हणून गरम पाणी घातले. बघा, मी ते मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता इथे मी एक पातेलं घेतले, त्याच्यावरती चाळणी ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती सुती कपडा ठेवलेला आहे. त्याच्यामार्फत आपण हे दूध गाळून घेणार आहोत. सुती कपड्याने एकदम छान असं दूध निघतं, बघू शकता तुम्ही. ते खोबऱ्याचा किस अजिबात सुद्धा बाहेर येत नाही. सुती कपड्याने डायरेक्ट गाळणीने जर गाळलो तर बारीक बारीक असं खोबऱ्याचा किस बाहेर येतो. सुती कपड्याने काहीच चोथा बाहेर येणार नाही. आता आपण एकदा हे दूध गाळलेलं आहे, परत हाच चोथा परत मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 ग्लास कोमट पाणी घेऊन परत एकदा दुसऱ्या वेळेस पुन्हा वाटून घ्यायचं आहे. बघा, इथं मी पाणी घातलेलं आहे आणि परत एकदा आपण ते चोथा फिरवून घेतला. आता परत त्याचं दूध काढून घ्यायचं आहे आपल्याला. साधारण मी 3 ग्लास पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. बघा, दुसऱ्या वेळेससुद्धा मी दूध त्याचं काढून घेतलं. आता राहिलेला चोथा आपल्याला टाकून द्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, आपलं खोबऱ्याचं दूध तयार आहे. आता याच्यामध्ये आपण घालूयात कोकम आगळ. आगळ म्हणजेच आमसुलाचा रस. आगळमध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा मीठ घालायची गरज नाही आहे. साधारण इथे 1 ते 2 वाट्या आगळ लागलेला आहे मला. तुम्ही चवीनुसार खाऊन बघायचं आंबट किती पाहिजे त्याच्यानुसार. आणि रंगासाठी आपल्याला बीट घालणं कंपल्सरी आहे. बीट नाही घातलं तर आपल्याला फूड कलर घालावा लागतो, त्याच्यासाठी आपण फूड कलर घालणार नाही आहे. बीटाचा कलर घालायचा आहे आपल्याला. बघा तुम्ही, ती बीटाचं पाणी मी घातलेलं आहे, तर कलर एकदम आपला किती छान असा गुलाबी कलर आहे. चवीनुसार आपल्याला साखर घालायची, साधारण 1 चमचा साखर भरपूर झाली. हे बघा तुम्ही, आपली solkadhi तयार आहे. आता ही थंड करण्यासाठी आपण फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवून घेऊयात. हे बघा, अर्ध्या तासाने मी solkadhi फ्रीजमधून काढलेली आहे. तुम्ही थिकनेस बघू शकता दुधाचा, एकदम छान असा आहे, खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही. चला तर आपण बघू शकता आपले solkadhi तयार आहे. त्याच्यावरून मी कोथिंबीर टाकलेली आहे. बघा तुम्ही आणि नक्की करून बघा, एकदम छान अशी मस्त solkadhi आपली तयार आहे. Thank you.